नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत उल्हासनगर महानगरपालिका येथे निघालेल्या नवीन एकोणसत्तर जागांबद्दलची माहिती. तर या ठिकाणी कोणत्या कोणत्या पदासाठी ऍड आलेले आहे, तर epidemiologist, public health manager, staff nurse, health worker, pharmaceutical producer, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि बहुउद्देशीय कार्यकर्ता. एकूण रिक्त पद असणार आहेत एकोणसत्तर. नोकरीचं ठिकाण असणार आहे उल्हासनगर, ठाणे. अर्ज करण्याची पद्धत आहे तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत, म्हणजेच बाय हँड किंवा पोस्टने सुद्धा आपण हे अर्ज करू शकतो. निवड प्रक्रिया फक्त मुलाखत यामध्ये होणार आहे. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे उल्हासनगर महानगरपालिका, वैद्यकीय आरोग्य विभाग, उल्हासनगर, ठाणे. ऑफिशियल वेबसाईट सुद्धा आहे, तिथे तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण बघणार आहोत पदाचे नाव, रिक्त पदांची संख्या, त्यासाठी आवश्यक एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि एकत्रित मानधन म्हणजे पेमेंट. तर राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियंता अंतर्गत कोणती पदे आहेत बघू. तर एपिडेमिओलॉजिस्ट एक वॅकन्सी असणार आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे any medical graduate with M P H, M H A, M B A in health, M C I, M M C. एकत्रित आपलं पेमेंट असणार आहे पस्तीस हजार पर मंथ. सेकंड आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर, टोटल दोन वॅकन्सी असणार आहेत. Any medical graduate M B B S or B D S or B H M S, B A M S, B U M S with M P H, M H A, M B A in health care administrator. Payment असणार टोटल बत्तीस हजार पर मंथ. स्टाफ नर्स यासाठी दोन पोस्ट असणार आहेत, twelfth with G N M or B S C nursing, payment असणार आहे वीस हजार पर मंथ. आरोग्य सेविकाची टोटल सात पदे असणार आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे ए एन एम आणि आपले एकत्रित पेमेंट असणार आहे अठरा हजार पर मंथ. औषध निर्मात्यासाठी टोटल तीन जागा असणार आहेत. एक आवश्यक शैक्षणिक पात्रता असणार आहे M Pharm, T Pharm, B Pharm, त्याचबरोबर पेमेंट असणार आहे सतरा हजार पर मंथ. त्याच्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक पोस्ट असणार आहे, B S C पर डी एम एल टी, एकत्रित पेमेंट असणार आहे सतरा हजार पर मंथ. त्याच्यानंतर पंधराव्या वित्त आयोगांतर्गत रिक्त पदे किती आहेत बघू. तर स्टाफ नर्स स्त्री टोटल चौदा पोस्ट असणार आहे, त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे twelfth with G N M or B S C nursing, payment असणार आहे वीस हजार पर मंथ. स्टाफ नर्स पुरुषसाठी दोन, twelfth with G N M or B S C nursing, payment असणार आहे वीस हजार पर मंथ. त्याच्यानंतर बहुउद्देशीय कर्मचारी टोटल पंचवीस रिक्त जागा असणार आहे, त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे twelfth pass in science plus sanitary inspector course. Payment असणार आहे अठरा हजार पर मंथ. त्याच्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत रिक्त पदे कोणती आहेत बघू. तर स्टाफ नर्ससाठी चार, आवश्यक शैक्षणिक अर्हता असणार आहे twelfth with G N M or B S C nursing course, म्हणजे बारावी plus plus G G M किंवा B S C nursing course. एकत्रित पेमेंट असणार आहे वीस हजार पर मंथ. स्टाफ नर्स एक पोस्ट असणार आहे twelfth with G N M or B S C nursing course, payment असणार आहे वीस हजार पर मंथ. आणि लास्ट असणार आहे बहुउद्देशीय कर्मचारी, यासाठी सात पोस्ट असणार आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे twelfth pass in science and sanitary inspector course government recognised institute कडून केलेलं असणं गरजेचं आहे. पेमेंट असणार आहे अठरा हजार पर मंथ. अधिक माहितीसाठी आपल्याला उल्हासनगर महापालिकेचे संकेतस्थळ आहे इथं W W W dot U M C dot government dot in, त्याला आपण भेट द्यायचे. अर्ज करण्याबद्दलच्या काही सूचना असतील त्या तिथं त्यांनी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.